नाशिकच्या मनमाड येथील लोकमान्य टिळक सभागृह इंडियन हायस्कूल येथे सन्मान मातृत्वाचा सत्कार सोहळ्याचे आयोजन मनमाड पत्रकार संघ व नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाच्या वतीने पार पडला. 19 जानेवारी रविवार रोजी सन्मान मातृत्वाचा असा आगळ्यावेगळ्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून कारगिल योद्धा मेजर दीपचंद नायक, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे, पत्रकार क्षेत्रातील गुरुवर्य श्रीकांत सोनवणे, मनमाड गुरुद्वारा प्रबंधक बाबा रणजितसिंग, कामगार नेते ज्येष्ठ पत्रकार बळवंतराव आव्हाड, ज्येष्ठ पत्रकार बब्बू शेख, अनिता जगधणे, मारुती जगधणे, संतोष गांगुर्डे, विशेष क्षेत्रातील अतिथी मान्यवर उपस्थित होते. कारगिल योद्धा नायक दीपचंद सिंग यांनी कार्यक्रमास आपले मनोगत व्यक्त केले. 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टच्या दिवशीच आमची आठवण काढतात जनता, पण तुम्ही मला आज सन्मान देऊन सत्कार केला, हा माझा सत्कार नाही, हा पूर्ण भारतीयांचा सन्मान आहे असे सांगितले. ज्येष्ठ पत्रकार प्रसाद काथे यांनी मी या नांदगाव तालुक्याशी संबंधित असून माझे आजोबा स्वातंत्र्यवीर सावरकर, अनंत कान्हेरे यांचे सहकारी होते व जॅक्सन वधातील आरोपी होते. पत्रकाराचे आईवडील होणे तुलनेने सोपं आहे, पण पत्रकाराची पत्नी होणे सोपे नाही. ग्रामीण भागातील पत्रकारिता करणे अतिशय अवघड असून आम्ही स्टुडिओत बसून पत्रकारिता करतो, पण आपण प्रत्यक्ष फील्डवर काम करतात असे सांगून देश अस्थिरतेकडे जाऊ द्यायचा नसेल तर आपण आपले काम अधिक जबाबदारी केले पाहिजे. पत्रकारांनी व्यसनापासून दूर राहणे गरजेचे आहे असे प्रतिपादन केले. श्रीकांत सोनवणे यांनी देशातील पहिला पत्रकार बेंगोल गॅझेट वृत्तपत्राचा हिकी याचे उदाहरण देऊन त्याने वस्तुस्थिती समोर आणण्यासाठी तुरुंगवास स्वीकारल्याचे सांगितले. प्रामाणिकपणे पत्रकारिता करावी असे आवाहन केले. ज्येष्ठ पत्रकार बळवंतराव आव्हाड यांनी पत्रकार संघाच्या कार्याचे कौतुक केलं. संजीव निकम यांनी देखील उपक्रमाबद्दल कौतुक केले. सोहळ्याचे प्रास्ताविक आझाद आव्हाड यांनी केले. सूत्रसंचालन हर्षद गद्रे, प्रज्ञानंद जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशाल पवार यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.